हाय, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, गॅस आता क्लीन केले गेलेला आहे, सर्व काही आवरलं गेलेलं आहे माझं. इथं आता होते मुगाची डाळ, मुगाची डाळ टाकली मी इथं. तर सर्व हे भांडे दोन चार होते इथं घासून इथंच पालथे मारून दिलेले आहे मी. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक शेअर कमेंट करा. चला, मी आज व्हिडिओला सुरुवात करते.
आज ना आठ वाजताच व्हिडिओला सुरुवात करून दिलेली आहे मी. आज फक्त साधी सिंपल मुगाची डाळ शिजायला टाकलेली आहे मी, ती आता बनवायची बाकी आहे. त्यानंतर मऊसूत चपात्या मी कशा बनवते आटा मेकरमध्ये पीठ भिजून, ते सर्व काही तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि पटकन हाताला पण लटकत नाही आणि भांड्याला पण लटकत नाही. पाच मिनिटामध्ये आपलं पीठ भिजून तयार.
चला, बिना तेलाच्या मऊसूत चपात्या, ते पण आटा मेकरमध्ये पीठ भिजल्यानंतर. हे बघा, हे असं आटा मेकरचं मी हे खालचं भांडं लावलेलं आहे. त्याच्यामध्ये हे भांडं ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये हे कंगणी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं जेवढं पीठ भिजायचं आहे ना तेवढं पीठ टाकायचं आहे. तर मला फक्त तीन वाट्या पीठ भिजायचं आहे, तर मी तीन वाट्या पीठ इथं टाकलेले. त्यानंतर आहे ना पाणी टाकायचं आहे आपल्याला, अंदाजाने पाणी टाकायचं आहे. लागलं ना तर नंतर आपल्याला टाकता येतं पाणी, पण आधी आहे ना आपण थोडं कमीच पाणी टाकायचं आहे. जास्त जर कधी झालं पाणी तर आपल्याला पीठ टाकता येतं, कमी झालं पाणी तर पाणी टाकता येतं. तर चला बघा, पाणी लागलं तर मी आता थोडंसं पाणी इथं ॲड करते. त्यानंतर मी आता इथं आहे ना थोडंसं तेल पण टाकणार आहे. थोडंसं तेल टाकून आहे ना मऊसूत पीठ होऊन जातं. जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला, आपण हाताने भिजतो तेव्हा कसं टाकतो ना, लावतो ना तसं. तर बघा, अशा प्रकारे आटा मेकरमध्ये पीठ इतकं छान आणि इतकं मऊ भिजलं जातं ना, आपल्याला हाताने काहीच करायची गरज राहत नाही. आणि चपात्या तर इतक्या मऊसूत येतात ना, खूपच मऊसूत. आणि जास्त काही भांड मागं नाही हे, फक्त बावीसशे रुपयाला हे भांडं. याच्यामध्ये भरपूर अशा जाड्या आहेत. गाजर किसायची जाळी आहे, वेफर करायची जाळी आहे, गा काकडीचं ते काप करायची जाळी, अशा आठ नऊ प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्या आहेत. खोबरं किसायची, ज्यूस बनवायची. तर बघा, अशा प्रकारे खूपच छान आणि मस्त पीठ आपलं इथं भिजलं गेलेलं आहे. कढईला थोडंसं तेल लावते मी, तर कढाईमध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे.
बघा, भांडा पण भरत नाही, काही नाही, भांड्याला तर एवढंसं सुद्धा लटकत नाही. तर चला आता मी इथं चपात्या करून घेणार आहे. हे पिठाचा गोळा व्यवस्थित करून इथं साईडला ठेवून देते. आणि सुक्कं पीठ तर लागतंच आपल्याला चपात्या करायला, ते सुक्कं पीठ थोडंसं मी इथं टाकलेले. चला आता आपण इथं मी चपात्या करून घेणार आहे. तर हे भांडं आहे ना, आता मला भरपूर जणांचे एकदा व्हिडिओ टाकलेला आहे मी, खूपच ताईंचे कमेंट आलेली आहे की ताई हे भांडं कुठं भेटतं म्हणून. इंस्टाग्रामला पण टाकलेलं आहे मी, तिथं पण भरपूर ताईंनी मला खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहे की ताई हे भांडं कुठं भेटतं. तर हे भांडं आहे ना आपल्या भांड्यांच्या दुकानावर, कोणत्या पण भांड्यांच्या शॉपवर हे भांडं भेटून जातं. नुसतं भांडं घेतलं तर बावीसशेला किंमतसुद्धा विचारली होती मला त्या ताईंनी. तर मी सांगते त्या माझ्या गोड ताईंना की हे भांडं असं घेतलं तर बावीसशे रुपयाला, त्याच्यासोबत आठ नऊ जाड्या पण येतात आणि हे पीठ भिजायचं आटा मेकर येतं. त्यानंतर आपण आपल्या घरच्या मिक्सरला हे भांडं लावून आपण हे पीठ भिजू शकतो किंवा गाजरचा किस करू शकतो, काकड्यांचा किस करू शकतो, आपल्याला मंचुरियन बनवायचं राहिलं तर त्याचा किस करू शकतो. म्हणजे भरपूर कामं होतात. इतक्या जाड्या वेफरसुद्धा, वेफर करायची सुद्धा जाडी असते. तर चला माझी चपाती इथं लाटली गेलेली आहे, मी आता तव्यावर टाकते आणि मस्त अशी शेकून घेते. तर अशाच प्रकारे मी सर्व चपात्या करून घेणार आहे. तर आणि आपण नुसतं भांडं नाही घेतलं, मिक्सरसोबत जर घेतलं तर साडेचार हजाराला ते आपल्याला मिक्सरसोबत पडतं. तर मी नुसतं हे भांडंच घेतलेलं आहे, मिक्सर काही घेतलेलं नाही. मिक्सर माझ्या आधीचंच होतं, त्या मिक्सरलाच मी हे भांडं लावते आणि मग पीठ भिजते मी. तर चला आपली पोळी पण छान मस्त शेकली गेली बघा, चौ बाजूने इतकी मस्त आणि किती मुलायम आहे बघा. चला आता रात्रीचे आठ वाजले आहेत, मी आज बनवणार आहे. सकाळी तर मुगाची डाळ आणि चपात्या बनवल्या होत्या, पण आता म्हटलं चला हलकं हलकं काहीतरी, तर मग मुगाची डाळची खिचडी बनवते मी. गॅस पेटून कुकर ठेवला आहे, राई टाकली, जिरं टाकलं, हिरव्या मिरच्या, टमाटे, लसूण टाकले. छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला इथं आणि फक्त दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. आणि मी ना एकच वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला इथं. त्यानंतर मी ना हे बघा हे तांदूळ खूप मस्त धुवून घेतलेले आहे एक. चला तर चवीनुसार मीठ पण आपल्याला इथं टाकायचं आहे आणि खूप छान मस्त अशी मिक्स करून घ्यायची. ही खिचडी आहे ना खायला हेल्दी असते आणि पचायला पण लवकर पचायला लवकर पचते, खायला पण हेल्दी असते आणि लहान मुलांसाठी तर खूपच छान, आजारी माणसांसाठी पण खूपच छान.
चला आता खिचडी खूपच छान झाली, मस्त अशी मऊसूत. तर आता तुपाची धार देऊन सर्व करूया.
मग जेवण घ्या ना काय केव्हा आपण तर केव्हा आपण तर खायचंय. <laughs>